घोडगाव येथील शहीद जवान सुनील पाटील यांच्या स्मारकाचं अनावरण मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा jalgaon. गेल्या वर्षी देश सेवा बजावत असताना चोपडा तालुक्यातील घोडगाव येथील जवान सुनील पाटील हे शहीद झाले होते. त्यांचं स्मारक घोडगाव येथे तयार करण्यात आलं. त्या स्मारकाचं अनावरण आज रोजी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते आमदार चंद्रकांत सोनवणे, माजी आमदार लता लताताई सोनवणे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी सैन्यातील अधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहीद जवान सुनील पाटील यांचं स्मारकाचं अनावरण झाल्यानंतर पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, माजी आमदार लताताई सोनवणे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर व सेनेतील अधिकारी यांनी पुष्पचक्र अर्पण केलं. यावेळी शहीद जवानच्या कुटुंबाला पालकमंत्री व आमदार यांच्यातर्फे एक लाख रुपये आर्थिक मदत देण्यात आली. तसेच जिल्ह्यातील शहीद झालेल्या जवानांच्या स्मारकासाठी डीपीडीसी मधून सात कोटी रुपये देण्यात आल्याचं पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितलं.
तर म्हणायला गेलं तर मी पंचवीस वर्षापासून आमदार आहे, पण माझ्या आयुष्यातला हा पहिला असा क्षण आहे की मला सुद्धा अश्रू आवरताना मुश्किल झालेला आहे. याचं कारण, ज्याचे वडील साडेतीन वर्षाचे असताना वारतात, त्याची आई त्याला लहानसं मोठं करते की माझा मुलगा मोठं झाल्यानंतर माझा जीवनाचा सहारा होईल. तो देश सेवेसाठी सैन्यामध्ये भरती होतो आणि त्याचं दुःखद निधन होतं आणि तेच प्रसंग आपल्या सुनबाईवर येतात. मला तरी असं वाटतं की ही कदाचित आपल्या जिल्ह्यातली पहिली घटना असेल. त्यामुळे घोडगावच्या जमिनीला मी प्रथमतः नमन करतो, घोडगावच्या नागरिकांना नमन करतो, त्यांच्या आई वडिलांना नमन करतो की त्यांनी असा सुपुत्र घडवला की त्यांनी देशाकरता आपली आहुती दिली. खरं म्हणायला गेलं तर प्रत्येक जण आपल्या जीवनाची जीवनगाथा करत असताना स्वतःच बघत असतो, पण माझ्या बसलेले हे जे ही मंडळी आहे, हे देवरूपी लोक आहेत. सगळ्यात जास्त सन्मान जर कोणाचा आमच्या मनामध्ये असेल तर तो फक्त सैनिकांकरता आहे आणि तो असलाच पाहिजे असा मानणारा मी कार्यकर्ता आहे. कारण की प्रत्येकाला नोकरी आहे, प्रत्येकाला शेती आहे, प्रत्येकाला संसार आहे. पण काल परवा तुम्ही टीव्हीवर पाहिलं असेल, पेपरमध्ये वाचलं असेल की ज्याचं लग्न झालंय हळद पिटत नाही तोपर्यंत त्याला निरोप येतो की तुला आता बोलवलंय. मला बारा बॉडीगार्ड आहेत जवळपास, उसमें से आठ लोग एक्स मिलिट्री मैन है. उनको भी संदेश आया, वो बोलते हमको कभी भी बुलाएंगे तो हम जाएंगे. त्यांच्या जागेवर आपण आहे असा विचार करा. आपण आपण पहिले पाहू आपलं कसं आहे, घरात बरोबर होईल का, पोरगा काय करील, नातू काय करील. आपण जे आज सुरक्षित आहे ते फक्त या जवानांच्या भरोश्यावर आहे. आणि मी सुनील भाऊंना नमन करत असताना एवढंच म्हणेल, ये आसमान में तारा है तारा ही रहेगा, सच्चा सोना है सोना ही रहेगा, कश्मीर हमारा है हमारा ही रहेगा. आणि आज या कार्यक्रमाला येत असताना अण्णासाहेबांनी या ठिकाणी जी गोष्ट सांगितली ती खरी आहे. या स्मारकाकरता आम्ही तर पैसे देणार होतोच, पण आता काल आम्हीच डीपीडीसी मधून, आपको मराठी समझ में नहीं आया इसलिए हम बताते हैं हिंदी में, जो जिला नियोजन का पैसा होता है शासन की तरफ से, उसमें हमने अट्ठाईस ऐसे वीर जवान है jalgaon डिस्ट्रिक्ट में, उनके स्मारकों के लिए सात करोड़ रुपया दिया है और हर जगह हम वो बनाने वाले हैं. वो पूरा पैसा गवर्नमेंट का होता है और उसका.
लोकनायक न्यूजसाठी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon. Loknayak news.